नमस्कार, महालक्ष्मी टाइम्समध्ये आपले स्वागत आहे आणि आपण पाहत आहात आत्ताची महत्त्वाची बातमी.
तासगाव येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक सेनेच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार रोहित दादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. बक्षीस वितरण समारंभास आमदार इद्रिस नाईकवाडी, शिक्षक बँकेचे चेअरमन संतोष जगताप, अविनाश गुरव सर, शब्बीर तांबोळी सर, तसेच शिक्षक सेनेचे राज्य अध्यक्ष मुस्ताक पटेल, जिल्हाध्यक्ष अशरफ मोमीन आणि जिल्हा सचिव मंजूर पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत जिल्ह्यातील उर्दू शाळांमधील 80हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. खाजगी अनुदानित शाळा व जिल्हा परिषद शाळांच्या लहान व मोठ्या गटात ही स्पर्धा घेण्यात आली. विजेत्यांमध्ये लहान गटात हुमैरा मुश्रीफ, चांद उर्दू स्कूल मिरज हिने प्रथम क्रमांक पटकावला. मोठ्या गटात मुईजा मुश्रीफ हिने तिसरा क्रमांक मिळविला, तर यैमन पटेल हिला उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आला. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना स्मरणचिन्ह, सर्टिफिकेट व मेडल देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी मुस्ताक पटेल सरांनी उर्दू शिक्षणाचा दर्जा तसेच शिक्षकांच्या समस्या मांडल्या. त्यावर आमदार रोहित दादा पाटील यांनी विधानसभेत उर्दू शिक्षणाच्या उन्नतीसाठी 100% प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तर आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी उर्दू शिक्षणासाठी निधी खेचून आणू तसेच शिक्षकांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवू अशी ग्वाही दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किस्मत पटेल sir, Sarfaraz Patel sir, Anjum Tehsildar madam, Samreen Bagwan madam, Sutar madam, Abdulrazak Mujawar sir, Zubair Shaikh sir यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला शिक्षक व शिक्षिकांनी मोलाचे परिश्रम घेतले. हा प्रेरणादायी कार्यक्रम उर्दू शिक्षणाचा दर्जा वाढविण्यासाठी निश्चितच मोलाचा ठरेल.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत रहा आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला, महालक्ष्मी टाइम्स, आवाज नव्या भारताचा.